साई रागवला म्हणून मटर टाकल्यान, पण आजीनी ना 10 किलो मटर सोलल्यान. आता छोले भाजी बनवायचे, छोले. गुड मॉर्निंग, कशात? I hope मस्त असाल. तर आज आहे माघी गणपतीचा दुसरा दिवस आणि आपण आता डायरेक्टली म्हणजे आता सगळं आहे ना जेवण कसं बनतंय काय करतंय ना ते दाखवणार आहोत. म्हणजे आधीची काय तयारी आपण दाखवली नाही आणि जेवढा काय दाखवता येईल ना तेवढा दाखवू. मस्त बाप्पाचं दर्शन घेतला काल, सर्व आलेली, तशी आज पण या आपल्या बाप्पाचं दर्शन घ्यायला आणि आशीर्वाद घ्या बाप्पाचा. चला आता आपण ना जेवण बनवायला आलोय आणि इथं कोबी पूर्ण आपण म्हणजे कट करून घेतली. कोबीची भाजी, कोबी बटाटा बनवायचा आहे आणि तिकडे डाळ ठेवली आणि इकडं छोले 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 भाजी बनवायची, छोले. आता जेवण वगैरे बनवून घ्यायचे आणि आपण बटाटे वगैरे सोलून ठेवले बघा, कोबीची भाजी टाकायचं आहे. हे बघा आजी, आजीची जाम मदत असते. आजीने बघा आता एवढी कोबी आहे ना, आजी सोलूया कापून देईल. आणि आजीने ना 10 किलो मटर सोलल्यान आता ना आजी, 10 किलो मटर आजीने एकटीने सोलल्यान. ते संध्याकाळी भाजी करायची आहे आणि आजी आली आता कोबी कापून द्यायला. मी एकटीच आहे ना म्हणून मी आता हे सगळं जेवण बनवीन. छोले होतील, दाल आपली झालेली आहे बघा. आणि हे छोल्यांसाठी आपण ग्रेव्ही बनवतोय आता. आजी बटाटे पण कापायचे आहेत हा, फक्त कापून दे. कापाचं काम जरी केला तरी मस्त. आता वहिनी येईल थोडे वेळान, वहिनी येईल मग वहिनी पण अर्धा काम करील. आता आम्ही एवढा सगळा रेडी करून ठेवलाय.
वहिनी आली की आई तर
हा आता भात झाला, वहिनी आली, भात झाला, भात उतरवला, कोबीची भाजी पण झाली आणि आता आम्ही छोले बनवतो. आणि ही भाजी पण आम्ही म्हणजे सगळी तयारी करून ठेवतो, पटकन संपली की नंतर ती बनवायला गरम गरम. आणि मटर कुठे ठेवलं? खाली ठेवलं मटर?
मटर फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये आहेत. आम्ही सगळा म्हणजे दुसरी पण तयार, आता हे सगळं जेवण झालंय आणि दुसरी जेवणाची पण तयारी इथं करून ठेवली, रेडी करून ठेवला सगळा. म्हणजे पटकन कोण आला तर लगेच पटापट व्हायला पाहिजे ना.
हो.
असते असते. ही भाजी त्या साईडला ठेव, इकडं मी या देते फोडणी देते. तो दे, तो टोप दे. मानसी आहे आणि वहिनी आहे आणि मी आहे. किचन आम्ही शेफ झालो. वरण झालाय, भात झालाय, कोबीची भाजी झाली आणि ही भाजी. इकडं काय चाललंय त्यांचं? एकदम कमी ठेव. हा हे बघा इथं आता चण्यांची भाजी. काल काही यायला नाही भेटला दिवसभर, साई रागवला म्हणून आज आलोय. म्हणजे आज येणार तर होतोच आम्ही, पण गर्दी होती ना जरा, म्हणून आता दर्शन वगैरे घेऊ मस्त. साईंचा बाप्पा बघा, साईंचा नाही आपला बाप्पा बघा. <laughs> चला मस्त दर्शन घ्या आपल्या व्हिडिओच्या याच्यातून, बाप्पाचं दर्शन घ्या. आणि आता फॅमिली दाखवते आमची, प्रत्येक व्हिडिओमध्ये असतो ते बाबा बघा.
ही आमची बाय आहे, माहित आहे सगळ्यांना माहित आहे. ही वर्षा, ही आमची इकडे इकडे फिरव जरासा. बाईला तर प्रत्येक व्हिडिओ मध्ये बघितले, लग्नाच्या जेवढा व्हिडिओ झाला ना त्या बाय होती पापड्या बिपड्या करायला. ही आई आहे आमची, आणि ती बाय आहे सुरेखा बाय आहे, आणि आमच्या सोयऱ्या आहेत. सोयऱ्या आहेत. इथं बसलोय आता, मस्त दर्शन घेऊ आणि जाऊ. काय बनवलंय सांग?
बिर्याणी.
काय बनवलं तुम्ही जेवायला?
बिर्याणी व्हेज.
जेवायला बिर्याणी भात,
बिर्याणी बनवली,
व्हेज बिर्याणी.
चवळी वांगा, चवळी वांगा, गोड भजे, गोड भजे, अजून पापड, लोणचा, मिरची.
खाऊनच जायचं आता. आता बिर्याणी खायची आहे, एवढी एवढी खायची बिर्याणी. अजून पापड सगळं काय या जेवायला.
जेवायला या.
आता परत आलो आम्ही आमच्या किचन मध्ये. मटर पनीरची भाजी बनवायची आणि शेवग्याच्या शेंगा आहेत याची चटणी, म्हणजे चटणी टाईप बनवायचं आहे. तिथे ग्रेव्ही ठेवली आम्ही. वहिनी आहे, मानसी आहे, आई आहे आणि आजी आहे, एवढी माणसं आहेत आणि आम्ही इथं आहोत. आता आम्हाला चटणी करायची. हे किचनचा अवतार म्हणजे एवढा काम इथं पसारा काढलाय तर तसाच होणार आहे. इथं आपल्या दुसऱ्या भाज्या घातलेल्या आहेत, ते 4 भाज्या आहेत, ते नंतर दाखवतो आम्ही सगळ्या. हां नाही आता 2 राहिल्या. ही शेंगांची चटणी करायची आहे आणि मटरची भाजी. आता या 2च राहिलेल्या आहेत. आता काय फ्राय राईस बनवायचा आहे नाही ना?
मटर पनीर कुठे? उद्या बनवू, उद्या.
उद्या ना, ठीक आहे, बघू चला.
मटर पनीर पण आहे.
मटर पनीर काय?
पनीर नको सांगू.
हा मग पनीर पण मटर पनीरची भाजी बोललोय मी. चला पटकन आता भाजी वगैरे घालून घेऊ. आणि आम्ही असा काल दाखवलं तुम्हाला कसा आम्ही सेटअप केलाय किचनचा.
साईज
<coughs> खोकला मिरच्या झाल्या.
बाहेरचा आहे.
असा सेटअप केलेला आहे आम्ही, म्हणजे आम्हाला वस्तू पटापट भेटतात. असा किचनचा हे केलाय. आणि इकडं बघा आता पटापट आम्हाला ग्रेव्या बनवायच्या आहेत आणि वाजलेल्या आहेत 6:30. आता पाहुणे येतील त्याच्या आधीच आमचं जेवण तयार.
जेवण दिवस चालू आहे ना?
चला <laughs> भाकरी येतील गाईज. भाकरी आम्ही नाही करणार कारण की आम्हाला वेळ नाही तेवढा, आम्ही ऑर्डरच्या भाकरी घेणार आहोत ना गाईज. वहिनी बोलते भाकरी करायला चल, काय टाइम आहे, ऑर्डर देऊ आम्ही.
ऑर्डर देऊ. ऑर्डर
दिले. आता येतील.
दिली ना, हा दाखवू नंतर आल्यावर.
दाखव भाकरी पण.
हा हा मटर टाकल्यान पण पनीर काय टाकलं नाही. आणि इकडे घेतल्यान मक, मक उकडाच आहेत. शेंगा पण आहेत ना आई?
शेंगा शेंगा कुठे ग? कुठे फ्रीज खाली एकच
शेंग ए वेगवेगळ्या याच्यान ठेवायला लागतील, त्या टोपान शेंगा ठेव, याच्यान ना होणार आई, अजून तेवढं आहेत मग ते.
नाही. मग मग झालं यांचे मग शेंगा देऊ.
चला जास्त काय खाली खाली काय दाखवता येत ना, आम्ही वरती आहोत, वरच्या रूममध्ये जेवण बनवायला घेतलं आहे. आणि खालचा काय दाखवता येत नाही कारण की पाहुणे सगळी खाली आहेत. खाली 2 माणसं आहेत आमची आणि आम्ही या किचनमध्ये आहोत जेवण बनवायसाठी.
उडी शेंगा.